आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभा करेन. त्याला तुम्ही येऊन दादा आणि पाटलाला काय म्हणायचं, तात्या 1.5 किलो खा आणि आम्हाला थर्ड लाव, एक नको 1.5 खा, आमच्या घरादाराला वाटोळ कर, शुभेच्छा तुला, पुढच्या जन्मी तूच आमच्या उरावर ये. तर काही जास्त मी बोलत नाही. माझ्या मनात जी खतखत होती ती मी काढून टाकलेली आहे. माझे पण ठरलेले आहेत, याच्या पुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही. जे काय आयुष्य आहे तोपर्यंत. तुम्हाला जर माणुसकीची असेल तर तुम्ही भाऊबीज सोडून द्या, त्या मुलीची आठवण ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला. आपल्याला जगाला हे सांगायला लागणार आहे की फलटण तालुक्यात सच्ची माणसं आहेत, वारकरी पंथाची माणसं आहेत, त्यांच्याकडे बघून आमची परीक्षा करू नका. आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभा करेन. धन्यवाद.